नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऑगस्टमधील अतिवृष्टीने दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व अक्कलकोट या तीन तालुक्यातील एक्केचाळीस हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचा कृषी विभागाचा न नजर अंदाज हवामान अहवाल आहे. पण उर्वरित आठ तालुक्यातील ज्या महसूल मंडळात सततचा पाऊस होऊन पिकांचे नुकसान झाले आहे, त्या शेतकऱ्यांचेही पंचनामे केले जाणार आहे. त्या बाधित शेतकऱ्यांनाही दोन हेक्टरच्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळणार आहे. अतिवृष्टीने सोलापूर जिल्ह्यातील तीन तालुक्यांमधील सुमारे एक्केचाळीस हजार हेक्टरवरील पिकांना फटका बसला आहे. सध्या त्या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांचे कृषी सहाय्यक, तलाठी व ग्रामसेवकांच्या माध्यमातून वस्तुनिष्ठ पंचनामे सुरू आहेत. याशिवाय सततच्या पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांचेही पंचनामे करण्याचे आदेश आहे. त्यांनाही नुकसान भरपाई मिळणार आहे. पण यासाठी या सर्वांना कृषी विभागाच्या ई पीक पाहणी ॲपवर लागवड केलेल्या पिकांचे फोटो व क्षेत्र त्याची माहिती भरावी लागणार आहे. नोंदणीसाठी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत असून मुदतीत पिकांची ऑनलाईन नोंद करण्याचे शेतकऱ्यांना बंधनकारक आहे. त्याशिवाय बाधितांना पिकांची नुकसान भरपाई किंवा विमा संरक्षण रक्कम मिळणार नाही, असे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. काही दिवसांपूर्वी सर्व्हर सर्व्हर डाऊन असल्याने या ॲपवर माहिती भरता येत नव्हती, पण आता माहिती भरणे खूप सुरू सुरू झाले आहे. मुदतीत सर्व शेतकऱ्यांनी पिकांची नोंद ऑनलाईन करून घ्यावी, असे अहवालनही आवाहनही कृषी विभागाने केले आहे. जिल्ह्यातील ज्या महसूल मंडळात सलग पाच दिवस किमान दहा मिलीलीटर किंवा त्याहून जास्त पाऊस झाला आहे, त्याला सततचा पाऊस म्हटले जाते. दुसरीकडे चोवीस तासांत पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्यास त्याची अतिवृष्टी म्हणून नोंद होते. सततचा पाऊस व अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या पिकांपोटी सरकारकडून नुकसान भरपाई दिली जाते. अतिवृष्टी, सततचा पाऊस व पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. नुकसानीचे पंचनामे सुरू असून तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार व पंचायत समित्यांचे गटविकास अधिकारी त्यांच्याकडून अहवाल प्राप्त झाल्यावर जिल्हाधिकारी तो अहवाल विभागीय आयुक्तांना पाठवतील.